नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. कवी सुरेश भट यांच्या कवितांचे काय वैशिष्ट्य आहे जे आपल्या मनावर अधिराज्य गाजवत आहेत? तर समजावुनी व्यथेला समजावता न आले या कवितेचे वाचन, संपूर्ण अर्थ आणि रसग्रहण आपण करणार आहोत. तर सुरेश भट यांच्या कवितांचे काय वैशिष्ट्य आहे? तर भावनांची तीव्रता. सुरेश भट यांच्या कवितांमध्ये भावनांची तीव्रता नेहमीच आपल्याला दिसून येते. त्यांच्या कविता हृदयस्पर्शी आणि मनाला भिडणाऱ्या असतात. प्रेम आणि विरहाचे वर्णन. कवी सुरेश भट यांच्या कवितांमध्ये प्रेम आणि विरह यांचे वर्णन अत्यंत सुंदर आणि हृदयस्पर्शी पद्धतीने केलेले आपल्याला आढळते. त्यांच्या प्रेम कवितांमध्ये सुद्धा तीव्रता आणि सजीवता आढळते. व्यक्तिचित्रण. त्यांच्या कवितांमध्ये व्यक्तिचित्रणाची उत्कृष्टता आहे. प्रत्येक कविता वाचताना त्यांच्या कवितेतील व्यक्ती किंवा भावना जिवंतपणे आपल्या समोर उभ्या राहतात. संपूर्णता. सुरेश भट यांच्या कवितांमध्ये एक प्रकारे संपूर्णता आढळते. प्रत्येक कविता पूर्ण वाचल्यानंतर एक गोष्ट, एक भावना पूर्णपणे व्यक्त झालेली असते. रसग्रहण आणि गूढता. त्यांच्या कवितांमध्ये गूढता आणि रसग्रहणाची क्षमता आहे. त्यांच्या कवितेतील शब्द आणि वाक्ये विविध अर्थ लावून विचार करण्यास प्रवृत्त करतात. भाषेचा समृद्ध वापर. सुरेश भट यांच्या कवितांमध्ये भाषेचा अत्यंत समृद्ध वापर दिसतो. त्यांची शब्दनिवड, भाषाशैली आणि लयबद्धता त्यांच्या कवितांना विशेष बनवतात. प्रकटीकरणाची शैली. कवी सुरेश भट यांच्या कवितांची प्रकटीकरणाची शैली अनोख्या पद्धतीची आहे. त्यांच्या कविता साध्या शब्दातूनही गहन विचार व्यक्त करतात. अभिव्यक्तीचे स्वातंत्र्य. सुरेश भट यांच्या कवितांमध्ये अभिव्यक्तीचे स्वातंत्र्य दिसून येते. त्यांनी आपल्या भावना, विचार आणि अनुभव यांना मुक्तपणे कवितेतून व्यक्त केलेले आहे. अशा प्रकारचे वेगवेगळे वैशिष्ट्य सुरेश भट यांच्या कविता marathi साहित्य विश्वात एक अद्वितीय स्थान मिळवून देतात. आज आपण marathi साहित्यातील एक महत्त्वपूर्ण कविता समजून घेणार आहोत. ही कविता आहे सुरेश भट यांच्या समजावुनी व्यथेला समजावता न आले. या कवितेतून कवीने आपल्या वेदनेची, आपल्या असहाय्यतेची भावना व्यक्त केली आहे. चला तर मग सुरुवात करूया कविता वाचनाने आणि नंतर त्यांच्या अर्थाची रसग्रहण करूया. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi_anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. समजावुनी व्यथेला समजावता न आले, समजावुनी व्यथेला समजावता न आले, मज दोन आसवांना हुलकावता न आले. सर एक श्रावणाची आली निघून गेली, सर एक श्रावणाची आली निघून गेली, माझ्या मुक्या तृषेला पण बोलता न आले, मज दोन आसवांना हुलकावता न आले. सुटला कधी न जो मी मज घातला उखाणा, सुटला कधी न जो मी मज घातला उखाणा, माझ्याच उत्तराला मज शोधता न आले, मज दोन आसवांना हुलकावता न आले. चुकवूनही कसा हा चुकला न शब्द माझा, चुकवूनही कसा हा चुकला न शब्द माझा, देणे मलाच माझे नाकारता न आले, मज दोन आसवांना हुलकावता न आले. लपवीत गीत माझे पळ काढला तरीही, लपवीत गीत माझे पळ काढला तरीही, हृदयातल्या विजांना झिडकारता न आले, मज दोन आसवांना हुलकावता न आले. केले जरी खुलासे मीही नको नकोसे, केले जरी खुलासे मीही नको नकोसे, जगणे अखेर माझे मज टाळता न आले, मज दोन आसवांना हुलकावता न आले, मज दोन आसवांना हुलकावता न आले. मित्रांनो, आजची आपली कविता आहे समजावुनी व्यथेला समजावता न आले. कवितेतील प्रत्येक कडवे उलगडून पाहूया आणि त्याचा अर्थ समजून घेऊया. ही कविता आपल्याला मानवी भावना आणि वेदनेचा गूढ अनुभव देते. पहिलं कडवं आहे समजावुनी व्यथेला समजावता न आले, समजावुनी व्यथेला समजावता न आले, मज दोन आसवांना हुलकावता न आले. कवी आपल्या वेदनेची तीव्रता इथे व्यक्त करत आहेत. त्याने आपल्यातील दुःख लपवण्याचा खूप प्रयत्न केला, तरीही ते अश्रूंनी प्रकट झाले. ही मानवी वेदनेची तीव्रता इथे दिसते. सर एक श्रावणाची आली निघून गेली, सर एक श्रावणाची आली निघून गेली, माझ्या मुक्या तृषेला पण बोलता न आले. येथे कवीने काळाची अनिश्चितता व्यक्त केलेली आहे. श्रावणाच्या महिन्यातील पावसाचं वर्णन करत त्याच्या वेदनेचं असहायतेतून कवीने आपल्या वेदनेला शब्दात मांडण्याचा प्रयत्न केला आहे. सुटला कधी न जो मी मज घातला उखाणा, सुटला कधी न जो मी मज घातला उखाणा, माझ्याच उत्तराला मज शोधता न आले. कवीने आपल्या वेदनेच्या गोष्टी सांगायला कधीच कुणालाही दिल्या नाहीत आणि कोणालाही ते जाणून घेता आलं नाही. ही वेदनेची गुप्तता आणि तीव्रता इथे आपल्याला दिसते. चुकवूनही कसा हा चुकला न शब्द माझा, चुकवूनही कसा हा चुकला न शब्द माझा, देणे मलाच माझे नाकारता न आले. इथे कवी काय म्हणतात, तर कवीने आपल्या वेदनेच्या सत्याला इथे स्वीकारलेलं आहे. त्याच्या शब्दांमध्ये वेदनेचा गूढ आणि तीव्र अनुभव इथे व्यक्त केलेला आहे. लपवीत गीत माझे पळ काढला तरीही, लपवीत गीत माझे पळ काढला तरीही, हृदयातल्या विजांना झिडकारता न आले. इथे कवी आपल्या वेदनेच्या गाण्याला कवीने लपवण्याचा प्रयत्न केला आहे, तरी ते यशस्वी झाले नाहीत. हृदयातली जखम अदृश्य होऊ शकली नाही. केले जरी खुलासे मीही नको नकोसे, केले जरी खुलासे मीही नको नकोसे, जगणे अखेर माझे मज टाळता न आले. कवीने आपल्या वेदनेला टाळण्याचा खूप प्रयत्न केला तरी ते शक्य झाले नाही. ही मानवी वेदनेची असहायता इथे दर्शवतात. सुरेश भट यांच्या कवितेच्या माध्यमातून आपल्याला मानवी भावनांचा गूढ आणि तीव्र अनुभव मिळतो. कवीने आपल्या वेदनेचा अनुभव इथे व्यक्त केला आहे. आपल्याला भावनिकतेचा एक गूढ संदेश इथे दिला आहे. ही कविता आपल्याला दाखवते की मानवी भावना कितीही गुप्त ठेवण्याचा प्रयत्न केला तरी ती व्यक्त होते. मित्रांनो, ही होती सुरेश भट यांच्या कवितेची संपूर्ण अर्थ व रसग्रहण. तुमचं आमच्या चॅनलवर स्वागत आहे. कमेंटमध्ये तुमचे विचार नक्कीच सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पुढच्या व्हिडिओजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.